पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडकी शिक्षक सक्षमीकरण स्पर्धा यामध्ये शैक्षणिक साहित्य निर्मितीमध्ये मी सहभागी सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी मी विषय निवडला आहे गणित आणि गणितामधला घटक आहे भागाकार संवाद करूया मैत्री गणिताशी. असं म्हणतात की देखणेचे हात ज्यांना निर्मितीचे डोहाळे, मंगलाने गंधलेले सुगंधाचे सोहळे, देखणी जी पाऊले जिथे हस्तपंथी चालवी, वाळवंटात देखील स्फूर्ती पद्मे देते. अशी जी मुलं आहेत नाविन्याचा आणि काहीतरी नवीन गोष्टी करण्याचा ज्यांना हक्क आहे आणि ज्यांची इच्छा आहे, अशा मुलांसाठी खेळातून, खेळाच्या माध्यमातून गणित विषय जे जी आपण गाणं म्हणतो गणित विषय माझ्या नावडीचा, तोच विषय आपण खेळाच्या माध्यमातून त्यांना आवडीचा बनवायचा आहे. एफ एल एनमध्ये आता सगळ्यांना माहिती आहे की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या क्रिया ह्या बेसिक आहेत आणि त्या प्रत्येक मुलांना आल्याच पाहिजे. जर बेस पक्का राहिला तर हायस्कूलमध्ये गेल्यानंतर किंवा पुढे गेल्यानंतर त्यांना अडचण येणार नाही. या ठिकाणी मी त्यासाठी विषय निवडला आहे गणित. त्यामधला विषय घटक आहे भागाकार संवाद करूया मैत्री गणिताशी. जर आपण या साहित्याकडे पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल, या ठिकाणी मी वस्तू घेतलेल्या आहेत तीन आणि या ठिकाणी नऊ मुलं घेतलेली आहेत. मुलांना आपण डायरेक्ट वर्गामध्ये भागाकाराचं गणित दिलं आणि मुलांना म्हणतो चला तर आज आपण भागाकार शिकूया, आणि आपण जर डायरेक्ट मुलांना भागाकाराला सुरुवात केली तर बऱ्याचपैकी म्हणजे बऱ्याच जे हुशार असतील ते लगेच कॅप्चर करतील, पण बऱ्याच मुलांना लगेच ती पचनी पडणार नाही. मग त्यासाठी बेसिक लेवल किंवा जेव्हा आपण सुरुवात भागाकारापासून करणार आहोत, जर आपण या पद्धतीने जर मुलांना भागाकार शिकवला तर तो नक्कीच त्यांच्या आयुष्यभर त्यांचा कधीही विसरणार नाही, कारण मुलांना कृतीची संधी यामधून मिळणार आहे. आता मुलांना आपण या ठिकाणी सांगायचे, गोष्टी मुलांना आवडतात, गोष्टी तयार करून गणिताची गोष्ट आपल्याला माहिती आहे. समजा तुमच्याकडे बारा वस्तू आहेत किंवा बारा लाडू आहेत, त्या मुलांना विचारायचे की तुम्हाला पाच मुलांमध्ये आपल्याला विभागून द्यायचे आहेत, तुम्ही कसं करताल हे मुलांना? तर मुलांना जवळ घ्यायचे, मुलांना हे सांगायचे. आता आपण त्यासाठी एक इमॅजिन करूया, या ठिकाणी आपण वस्तू घेतल्या आहेत बारा, तर मुलांना यामधून गणनक्रिया पण पक्की होईल. मुलं एका मुलाला घ्यायचे आणि या ठिकाणी आपण बारा वस्तू या ठिकाणी लावणार आहोत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. आता मुलांना सांगायचं ह्या बारा वस्तू आहेत, आता ह्या पाच पाच जणांमध्ये आपल्याला विभागून द्यायच्या आहेत. मग आपण गणित रूपामध्ये कसे कसं मुलांना सांगणार? तर या ठिकाणी आपण मुलांना असं दाखवणार आहोत बारा भागिले पाच, म्हणजे भागाकार या चिन्हाची ओळख मुलांना आपण करून द्यायचे. नंतर या ठिकाणी आपण उदाहरण घेतलं बारा भागिले पाच. ठीक आहे, तर हे बारा वस्तू आपण आता पाच जणांमध्ये आपल्याला वाटायचे आहेत, तर त्यांची समान वाटणी करायची आहे. आता आपण पाच जणांना याचं वाटप करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. आता पाहिलं तर अजून सुद्धा वस्तू शिल्लक आहे, मग अजून आपण मुलांना वाटप करू शकतो समान. एक, दोन, तीन, दोन, इकडे. आता मुलांना विचारायचं आहे, आता आपल्याकडे किती वस्तू शिल्लक राहिल्या? दोन वस्तू शिल्लक राहिल्या. मग आता तुम्ही जर पाच जण आहेत, मग तुम्हाला प्रत्येकाला पाच जणांमध्ये ही दोनची विभागणी होऊ शकते का? नाही होऊ शकत. मग मुलांना सांगायचंय की आता सांगा बरं, प्रत्येक मुलाला किती किती वाटणी आली? तर ते सांगणार आहेत आपल्याला प्रत्येकी दोन वाट दोन दोन वस्तू आल्या. याचा अर्थ समान वाटणी, समान वाटणी म्हणजे भागाकार ही संकल्पना मुलांना कळाली. मग ज्याला समान वाटणी म्हणतात त्यालाच भागाकार म्हणतात. मग आता समान वाटणी प्रत्येकाला किती आली? दोन. तर आपला त्यासाठी भागाकार आलेला आहे. मग मुलांना सांगायचं की जी समान वाटणी असते तोच भागाकार असतो. आपला भागाकार आलेला आहे दोन. आता पाच जणांमध्ये मी दहाची बाराची वाटणी करताना आपल्याकडं ह्या दोन वस्तू शिल्लक राहिल्या, मग मी पाच जणांमध्ये काही समान तरी वाटणी करू शकत नाही. म्हणजे आता आपल्या किती उरल्या वस्तू? तर ह्या उरल्या वस्तू दोन. यालाच आपण बाकी म्हणू, यालाच आपण बाकी म्हणतात. मग या ठिकाणी आपण बाकी राहिली दोन, म्हणून या ठिकाणी आपण मांडणी मुलांना दाखवणार आहोत दोन. अशा पद्धतीने आपण मुलांना भागाकार ही संकल्पना स्पष्ट करू शकतो. मुलांना प्रत्यक्ष अनुभव येणार आहे, मुलांची गणिताशी मैत्री होणार आहे आणि जो अवघड विषय मुलांना भागाकार क्रिया बऱ्याच वेळी मुलांना अवघड जाते, तर ह्या पद्धतीने आपण केलं मुलांना ह्या साहित्यातून तर मुलं पटकन समजतील मुलांना आणि त्यांची गणिताशी मैत्री होईल. मुलांचा जो स्वयंनिर्मितीचा आनंद आपल्याला मुलांना चेहऱ्यावर पाहता येईल आणि भागाकार ही क्रिया ही त्यांची दृढ होण्यास मदत होईल. आता आपण हे उदाहरण पाहिलं बाकी येण्याचं. आता जर पुढचं एक आपण उदाहरण घेऊया. आता समजा मला आठ मुलांना सांगायचे तुमच्याकडे आठ लाडू आहेत आणि तुम्हाला चार जणांमध्ये समान वाटणी करायची आहे. तर आपण पहिल्यांदा गणित मांडूया. या ठिकाणी आठ वस्तू मुलांना प्रत्यक्ष आपण संधी देऊया. या ठिकाणी मुलगा येणार आहे आणि आठ वस्तू या ठिकाणी हे करणार आहेत. आपण बेरीज करायचे आहे. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. मग ह्या आठ वस्तू आपल्याला चार जणांमध्ये वाटायच्या आहेत. मग या चला आपण वाटप करूया. एक, दोन, तीन आणि चार. अजून आपल्याकडे काहीतरी शिल्लक वस्तू आहेत आणि यांची वाटणी समान होऊ शकते. एक, दोन, तीन आणि चार. मग मुलांना सांगायचं, आता पहा बरं किती प्रत्येकाला समान वाटणी झाली, तर मुलं सांगतील दोन. प्रत्येकाला समान वाटणी दोन आली आहे. याचा अर्थ भागाकार दोन आला. आणि आता या ठिकाणी तुमच्याकडे काही शिल्लक राहिले का? शिल्लक काहीच राहिलं नाही. याचा अर्थ बाकी आपली आलेली आहे शून्य. अशा पद्धतीने आपण पूर्ण भागणाऱ्या आणि न भागणाऱ्या खेळाच्या माध्यमातून सुरुवात आपण जर या पद्धतीने केली तर मुलांना भागाकार हा विषय किंवा भागाकार ही क्रिया आहे ही अतिशय सोपी जाईल आणि प्रत्येक मूल भागाकार ही क्रिया अतिशय आनंदाने आणि खेळी वेळेच्या वातावरणामध्ये शिकतील. म्हणून आपण म्हटलंय लर्न विथ प्ले, हसत खेळ शिक्षण. भागाकार संबोध या साहित्यातून मुलांना स्पष्ट होणार आहे, गणित विषयाची आवड निर्माण होणार आहे, प्रत्यक्ष कृती करण्याची संधी मुलांना मिळणार आहे. आणि आणि मला सुद्धा मॅडम बोलवतात किंवा सर बोलवतात, माझा सुद्धा सहभाग घेतात, त्यामुळे मुलांच्या मनामध्ये आत्मविश्वास निर्माण होणार आहे. मला पण संधी मिळते, कृतीतून मुलांना आनंद मिळणार आहे आणि गणित विषयाशी जो त्यांची मैत्री होणार आहे आणि स्वयं अध्ययनाची मुलांना आपोआप सवय लागणार आहे. अशा पद्धतीने खेळाच्या माध्यमातून आपण या साहित्यातून मुलांना अवघड वाटणारी भागाकार क्रिया ही सोपी करून दाखवू शकतो.